तर मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आणि खूप खास होणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे पैसे वाचणार आहेत आणि तुम्हाला भरपूर discount देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. कारण मी एका ॲपविषयी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्या ॲपचं नाव आहे EG payment app. हे EG payment app हे फोनपेसारखंच, फोनपे, गुगल पे या ॲपसारखंच ॲप आहे आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कॅशबॅक मिळू शकतो किंवा आपले पैसे त्यामध्ये वाचू शकतात. जसं की आपण फोनपेवर जेव्हा आपण कुठलंही पेमेंट करतो किंवा एखादा आपल्या मोबाईलचा रिचार्ज करतो, तर 199चा रिचार्ज असला तर त्यात 2 रुपये एक्स्ट्रा कट होतात. त्यामध्ये मग 201 रुपये कट होतात, तर त्यामुळे आपला 2 रुपयेचा लॉस होतो. ते जर EG पेमेंटमध्ये आपण जर रिचार्ज वगैरे केला तर त्यामध्ये उलट त्याच्यामध्ये 2-3 रुपये आपल्याला कमीच पे करावे लागतात. जसं की आता 199चा रिचार्ज असला तर त्यामध्ये 197 रुपये ते डिडक्ट करतं. आणि जर समजा आपण EG payment ॲपमधून कुठलंही पेमेंट केलं, रिचार्ज वगैरे केला तर 2 ते 3 रुपये किंवा 4 रुपये आपल्याला कमीच पे करावे लागतात. जसं की 199चा रिचार्ज असला तर फोनपेमध्ये कसं एक्स्ट्रा 2 रुपये कट होतात. तर ह्याच्यामध्ये कसं 199चा रिचार्ज असला तर 197 किंवा 196 रुपये ते कट होतात आणि आपला त्यामध्ये प्रॉफिट होतो. तसेच ह्याच्यामध्ये अजून भरपूर सारे हे फीचर्स आहेत, ऑप्शन्स आहेत, ते वापरून देखील आपण आपले पैसे वाचवू शकतो आणि आपल्याला फायदा होऊ शकतो. तर या EG payment ॲपमध्ये आपण 100 रुपयापासून आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे 5,000, 10,000 असे पैसे त्यामध्ये वॉलेटमध्ये ठेवू शकतो आणि ते पैसे आपण वापरू शकतो पेमेंट करण्यासाठी. सेम फोनपेसारखंच याचे सगळे फीचर हे आहे फीचर, पण ते फोनपेमध्ये जास्त पैसे जातात, याच्यामध्ये आपले पैसे सेव्ह होतात आणि आपल्याला कॅशबॅक मिळतो म्हणजे मिळतो, नक्की कॅशबॅक मिळतो म्हणजे मिळतोच, यामध्ये काही विषय नाही. आणि आपल्याला discount देखील त्यामध्ये भरपूर प्रमाणात मिळू शकतो. तर तुम्हाला EG payment app वापरायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे ॲप इन्स्टॉल करू शकता आणि त्यानंतर तुम्ही आपले पैसे सेव्ह करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.